ओम ह्रीम बगलामुखे देवे नमः. राम राम मंडळी, हा मंत्र ओरिजिनल आहे, ध्यानात ठेवा. आई बगलामुखीची जी माहिती नाही ती माहिती तुम्हाला देणं आवश्यक आहे, म्हणून माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आई बगलामुखीची देवीची उत्पत्ती ही कशी झाली आणि काय विषय, नेमका विषय तुम्हाला सांगतो आणि काटून सांगतो. सतयुगातली गोष्ट आहे. आता तुम्हाला सतयुग, द्वापारयुग, आता चाललंय ते कलियुग, म्हणजे अशी युग आहेत, चार युग आहेत, ध्यानात ठेवा. तर ती त्यातली ही सतयुगातली गोष्ट आहे. इतकं प्रचंड तुफान आलं होतं की प्राणी मात्र, पक्षी, पृथ्वीवरच्या जेवढे जीवजंतू आहेत त्यांचा नाश व्हायला लागला. देव झाले, गंधर्व झाले, दुनिया हे सगळे त्याच्यामुळं की बा पृथ्वी संपायच्या मागे आहे, ही संकट थांबलं पाहिजे. मग त्यांनी सगळ्यांनी भगवान विष्णूला प्रार्थना केली. भगवान विष्णू म्हणजे जी गोष्ट आता ऐतिहासिकदृष्ट्या अस्तित्वात आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. भगवान विष्णूंनी तप केलंय, तपस्या केली या की अशी ही जी विनाशकाळ आलाय, ही जी नष्ट व्हायला लागलंय, ते कुठंतरी थांबवासाठी एक शक्तीची आवश्यकता आहे. हा स्त्री रूप हे शक्ती आहे बरं का, ध्यानात ठेवा. हा त्यामुळे तुम्ही आता तुम्हाला लय लोकांना लय प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, आयुष्य इतकं वाईट जातं, याचं एकमेव कारण ह्या शक्तीकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन ध्यानात ठेवा. तुम्ही जेवढं ताडतान, जेवढं नको त्या अवयव बघतान, जेवढं नको ते तुमची नजर वाईट राहील स्त्रियांच्या प्रती, तेवढा त्रास होणार आहे. कारण कर्म आहे ना, एकदा प्रतिध्वनी माहिती आहे तुम्हाला, एकदा दरीजवळ जाऊन वरडा एखाद्या, परत तो रिटर्न माघारी येतो, सेम होतं ते. हा आता ही विष्णूची तपस्या कुठे केली बघा, हे गुजरातमध्ये हरिद्रा सरोवर आहे. अजूनही तिथली माती साईडची आणि सरोवराचा थोडा पिवळसर कलर आहे. या ठिकाणी ही तपस्या भगवान विष्णूंनी केली. त्या तपस्येचं फल म्हणून शिवपार्वती माहिती आहे ना, शिव म्हणजे आपले भगवान शंकर, पार्वतींनी आठवं रूप धारण केलं आणि त्या पितांबरी, भगवती किंवा बगलामुखी या रूपाने ती तिथं प्रगट झाली. तेजोपुंज प्रगट झाला, ध्यानात ठेवा. आणि हा तेजोपुंज प्रगट झाला की तिच्या एका हातात गदा आहे आणि दुसऱ्या हातात काय आहे माहिती आहे का, वाईट शक्ती, करणी करणारी, कोर्टात तुम्हाला ना ना विनाकारण खेचणारी, काय असं आत्ताच्या जगातलं सांगतोय. या वाईट शक्तीची जीभ आहे ना, ती हसाड्यासाठी जीभ ओढून धरली, एवढी जीभ बाहेर काढली त्या वाईट शक्तीची, त्याचं स्तंभन म्हणजे ती थांबवण्यासाठीची शक्ती, त्याचं नाव बगलामुखी.
तिने पहिल्यांदा ते वादळ शांत केलं आणि तिचं जे अस्तित्व आहे ते तिने कायम ठेवलं पितांबरी नावानी, बगलामुखी नावानी. तर बगलामुखी ह्याच्यात पण एक त्या शब्द बगला म्हणजे बगळ्याचं तोंड. आपलं गणपती बाप्पाला कसं आहे, संपूर्ण देह हा म्हणजे समजा मानवाचा आहे आणि तोंड काय आहे गणपती बाप्पाचं? हत्तीचं. त्याच्या पाठीमागं पण कथा आहे तुम्हाला माहिती. सेम प्रकार ह्या आपल्या आईचं तोंड, देवीचं तोंड हे बगड्याचं आहे. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे बगळा हा एकमेव असा पक्षी आहे की तो जर एका पायावर म्हणा कसा ते पाण्यात स्वतःचं पोट भरण्यासाठी जर उभा राहिला, त्याची नजर तर तीक्ष्ण असतेच, पण तो स्तंभन म्हणजे तो इतका स्थिर होतो की कशाने त्याचा पंख हलत नाही, त्या इतका एकटक असतो की तो स्वतःला निर्जीव दाखवतो. बघा इथंच खरी गेम आहे, निर्जीव दाखवतो आणि त्यामुळे त्याचं ते बक्षी आहे ते जवळजवळ येतं, त्याच्या पायाजवळ येतो, मग त्याला लांबलचक टोच असते, त्याने लगेच ते बक्षी हे करतो. ही जी प्रक्रिया, आणि कुठल्याही माणसाने, पुरुषाने, प्रपंचिक माणसाने, स्त्रीने एवढं एकटक लक्ष फोकस जर आपल्या कामावर केला, कोण कंपनी काढीन, कोण शेती एक नंबर करेन, कोण MPSC UPSC मध्ये टॉपर बनेन, एकाग्रता फार महत्वाची. आणि दुनिया टापलेलीच आहे तुमचं वाटलो करायला, दुनियाचं घेऊ नका. मोबाईल उघडलं तरी बोंगळ्या बाया दिसतात, अशी दुनिया आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्यांना टाळून टाळून जो मुलगा मुलगी यशाकडे वाटचाल करेल ना, त्याचं सुवर्ण काल आहे पुढं. पण लय गोष्टी टापलेल्या आहेत तुम्हाला संपवायला, अजिबात संपायचं नाही. दुसरी गोष्ट, ही एकाग्रता पक्षाची तिच्यात आल्यामुळे तिचं नाव बगलामुखी आहे. एका हातात गदा आणि दुसऱ्या हातात जीव आहे. जीवा म्हणजे शत्रूची जीभ पकडलेली. स्तंभन ही तिचं प्रमुख कार्य आहे. आज जगात वावरताना फार थोडी माणसं सुखी आहेत, इतकं दुःख आहे समाजामध्ये, लोकांचं आयुष्य निघून जातं दारिद्र्यात, हा म्हणजे अंधश्रद्धेत, बऱ्याच गोष्टीत की ह्याच्यातून कसं बाहेर निघावं लोकांना कळत नाही. प्रत्येकाचा एक गुप्त शत्रू आहे कोणीतरी, तोंडावर जरी काही गोड बोलतात, काही तो ओपन दुश्मन असतात, पण ते असे जळत असतात तुमच्यावर नुसते, कोणाची प्रगती देखवत नाही, तुमचं चार पैसे आलेले मग हे काय करतात, काही खुडी करतात. खुडीचा अर्थ वेगळा होतो. अनेक बाबा बोवा करणे आमकं तमकं याचा काय फायदा नसतो. शिव आज भाकरी कालवण खातोय आणि त्याला जर किंवा भात खातोय सरकारी, आणि त्याला तुमच्या वाटोळ केल्यावर त्याला लय रोज पनीर मिळणारी, अशातला अजिबात भाग नाही. हा, पण कुवृत्ती कुबुद्धी अशीच आहे. लय लांब कशाला, कालचं उदाहरण सांगतो. कर्जत तालुक्यातून एक फोन आला, एक माणूस होता, त्याने सांगितलं की पार्टनर इतकं फसावलंय की 74 लाख रुपयाला फसवले टोटल जमिनीत. आणि 3 वर्ष झालं टाळटाळ चालली या. एक जमीन दोघांनी घेतली होती आणि ती जमीन विकायची आणि त्याचा नफा दोघांनी वाटून घ्यायचा असा हिशोब होता. आणि तो भाजपी संबंधित आहे, पोलीस स्टेशनसुद्धा त्यांचंच ऐकतं, तिकडून तो फोन करतो XYZ नेता, आपण ज्याला नेते बिते म्हणतो, हा जाती धर्म आधारित नेते आहेत, ध्यानात ठेवा. ते तिकडून पोलिसाला हे चालतं बरं का आतून सगळं, असं काय नाही. ही आलं ना टेन्शनमध्ये, मला ही सिस्टीम मला न्याय देऊ शकत नाही, आता एकच काम करतो, खलासच करतो. मला ते यायला मला असं नको करू, तू न्यार घे थोडं, काही गोष्टी शांततेने घे म्हणलं. हे म्हणजे हे गुन्हेगार हे अशा वाटतात बघा समाजात, हे हत्या बित्या हे अशा होत्यात. हा लोक बी अशी आहे, याचं पार चुंगी तुडली तरी हरकत नाही, पण पैसा पैसा पैसा. आधी बोलला होता तर तशी मारायची ना तो, म्हणजे काय मला तोंड नाही नीट माझं, कशाला लोकाला फसा, स्वतः होऊन लोक स्वतःचा जीव डोक्यात घालतात ही कळत नाही मला. तर स्वतः स्वतः करायचं बुवा, काय डोक्याला ताण करायचं, पार्टनर शिरवण दुनिया करण, आधी गोड बोलन, काम झाल्यावर मी नाही देत तुला, ही कुठली पद्धत आहे? अशा प्रकारची लोक आहेत, त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढते. त्याला निहार केला, त्याला म्हणलं स्तोत्र वाच, स्तोत्र वाचल्यावर तुला जर संकेत मिळाले काही तरच दर्शनाला जा, नाहीतर तुझं अवघड आहे. हा काय कोणाची कर्म कशी मला काय माहिती, असा विषय. ह्या घटनेमध्ये किंवा ही जी तुम्हाला बगलामुखीचं हे सांगतोय, कारवाया शत्रूच्या स्तंभित म्हणजे थांबवण्याची किमया ही देवता माझ्या हिशोबानुसार किंवा माझ्या माहितीनुसार कलियुगामध्ये सगळ्यात झटकन आणि पटकन पावन होणारी देवी म्हणजे बगलामुखी. पण हे आपल्याला माहीतच नव्हतं. मी तिथं एवढा आता 15 दिवसाला जातोय, पूर्वी त्याला माहीत झालं 5-6 दिवस राहिलो, मी सगळा अभ्यास केला. अगदी पार्किंगमध्ये लागणाऱ्या सगळ्या गाड्यांची मी सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम नंबरसुद्धा चेक करायचो, म्हणजे हे पासिंग कुठल्या राज्याचं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता ती मध्य प्रदेशमध्ये असल्यामुळे सगळ्या गाड्या MPच्या असणार ते मान्य आहे, सांगतो जवळ आहे त्याला जमतंय बुवा, म्हणजे लांबच्या माणसांनी काय करायचं. पण 2 नंबरला सगळ्यात जास्त गाड्या ह्या गुजरातच्या होत्या, आलं लक्षात. आणि सगळे श्रीमंत लोक होते, हाय फाय लोक होते, सगळे श्रीमंत. आपल्या बायको मुलं आई वडील असतील, सहकुटुंब ते यायचे, म्हणजे 4-5 लोक यायचे कुटुंबात, पाच माणसं बसतात कारमध्ये. त्या ठिकाणी ते हवन करणार, मुलांसकट ते वनस्पती जाळणार, स्वतःच्या हाताने स्वतःच्या अंगावरून ओवाळणार, अशा प्रकार. ह्यांच्या गाड्यांची क्वालिटी 20-25 लाखाच्या पुढली. हे प्रकार असा आहे, हे दरवर्षी जाणारे, 2 वर्षांनी जाणारे आहेत.
ह्यांनी फायदा असा करून का एक तर देवी गुजरातमध्ये तिथं प्रगट झाली होती, तिथं हवनविधी तिथं झाला आणि सगळ्यात मुख्य मंदिर हिमाचल प्रदेशमध्ये आहे. हिमाचल प्रदेशमध्ये एक आहे, MP मध्ये 2 आहे, त्यातलं दतिया नावाचा जिल्हा आहे तिथं एक आहे. पण जी हवन प्रक्रिया आहे ती फक्त नलखेडालाच होते, ध्यानात ठेवा. असा विषय की ती रीत आहे. किंवा मग असं म्हटलं जातं की अर्जुनाचं पहिलं हवन तिथं केलं जातं, श्रीकृष्णाने करून घेतलं का यशासाठी. ते जे करतोय त्याच्यामध्ये ते जे युद्ध करणारे, महाभारताचं युद्ध जिंकण्यासाठी असं. मग अर्जुनापेक्षा धुरंधर होता कर्ण, तुमच्या माहितीत सांग. हा, सूर्यपुत्र होता, पुत्र होता तो, हरला का नाही? हे समजा श्रीकृष्ण नीती वेगळी आहे, तो भाग वेगळा. आता इथं काय झालंय, आपल्या लोकांना महाराष्ट्रात तपासच लागून दिला नाही कुणी. तिथे गेल्यावर मला कळलं की काही मंत्री समजा ती लोकं जाऊन द्या, काही जिल्हा परिषद सदस्य, हे राजकीय लोकं तिथं जाऊन हवन करायचे. आत्ता नाही, 15-20 वर्षापासून. तर पंडितजींची बोलल्यावर तिथल्या कळतं, पण कुणीही लीक नाही झालं, कुणीही ग्रामपंचायत सरपंचाला नाही सांगितलं, कुणी कार्यकर्त्याला नाही सांगितलं. गुप्त जायचं, गुप्त हवन करून माघारी यायचं, यश मिळवायचं, पैसा मिळवायचा, संपत्ती मिळवायची. मग सर्व सामान्य माणूस का काय गोडं मारलं यांचं मला सांग. आपण लय भारी काम केलं, आपण अख्ख्या महाराष्ट्रात बोबाटा करून टाकला भाऊ. हा तुम्हाला सांगतो, कळून द्या ना, ज्याच्याकडं सात्विक पावर शिल्लक आहे, ज्याच्याकडं थोडीफार पुण्य तत्व त्याच्या आत जास्त आहे, अशा व्यक्तीला ती चाणाक्ष आणि खर्च बिर्च काय नाही, अजिबात रुपया खर्च नाही. तिथं जायचंच नाही, देवीला जायचं नाही, कारण ती लांब आहे, ती लय खर्च येतो. घरी बसून फक्त स्तोत्र एवढं जरी आंघोळीनंतर वाचलं ना तरी तुम्ही स्वतःचं टेस्टिंग. आता आपल्याला 2-4 दिवस ताप आला, इंजेक्शन मारलं, तापच राहीना भाऊ आपला. मग आपल्याला लगेच सल्ला मिळतो, डॉक्टर असून घरच्या जकून रक्त चेक करा, रक्त चेक केलं त्याच्यात मलेरियाचे जंतू, मलेरियाची औषधं सोडली, आपण ओके. स्वतःला टेस्ट करा, हे माझं वैयक्तिक मत आहे की तुमच्याकडं तुम्ही पुण्यशील आहात का, तुमचं पाप जास्त आहे का, तुमच्या काही असू द्या, पण त्या देवीच्या आशीर्वादाने, साक्षात्काराने. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे टेस्ट करायला पैसे लागत नाही ना, फक्त स्तोत्र मला म्हणायचं, मामा स्तोत्र पाठवा व्हॉट्सअपला, मी लगेच पाठवतो. पाठवलं की त्यांना ते 21 दिवस वाचायचं. हा, आणि ती बोलावते, ती पंडित पण तिथे गेल्या म्हणतात तिचं बोलावणं आल्याशिवाय कुणी जात नाही. याचा अर्थ असा होतो की ह्या माणसाला जर चमत्कार जाणवायला लागले, ह्या माणसाला जर वेगळं काय जाणवायला लागलं, ह्या माणसाला जर काहीतरी आपल्या जीवनात सुकर होतंय, स्वप्न पडतात, पॉझिटिव्ह पडतात, निगेटिव्ह पडतात, काही गंभीर होणार तिथं आधी दाखला मिळायला लागला, असं जर घडायला लागलं तर समजायचं आपल्या. आणि त्याच्यात मनात तीव्र इच्छा तयार होते. मग बोलावलं, मग बोलावलं, तिचं आलं आणि इच्छा झाली जायची तरच जायचं, नाही तर जायचं नाही. तिची तुमची स्वतः तुम्ही परीक्षा बघायची. असा एक ह्या कलियुगात असा विषय आहे आणि तो तुमच्यापर्यंत पाठवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती गुजराती लोक तर आहेत, पण लोकांचे जे आता अनेक जणांना अनेक जणांच्या अडचणी आहेत, पण सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह लोकांनी ह्या देवीचं हवन करून फायदा कुठं करून घेतला तुम्हाला सांगतो. नंबर 1ला कोर्ट मॅटरमध्ये काही जणांचं लक्ष्मी येते पण थांबत नाही, म्हणजे लक्ष्मीवर्धक मंत्र ते सगळे ते मंत्र ते विधीत वापरले जातात, तो भाग वेगळा. पण न्यायालयीन खटलं, त्याच्यानंतर करणी सरस्वती लक्ष्मी दोन्ही पण, लक्ष्मी म्हणजे पैसा असतो तुम्हाला माहिती आहे, त्यांचं ते आव्हान केलं जातं. म्हणजे अशा प्रकारचे बऱ्याच प्रकारच्या गोष्टी तिथं हवन केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा आपल्याला दाखला बोला आल्याशिवाय आणि तिने बोलाल्याशिवाय घर सोडायचं नाही. पण स्तोत्र वाचायला काहीच अडचण नाही. हां, ते मंत्र फक्त कधी म्हणायचा नसतो. बऱ्याच लोकांना माहिती नाही की मंत्र आपल्याला उच्चारायला चुकीचा उच्चार झाला तर त्याचे वाईट परिणामसुद्धा होतात. मंत्र कुणीच नादी लागत नाही मंत्राच्या, त्याचा तो उच्चार, त्याचा तो कंठ ते वेगळाच मंत्र. आणि यूट्यूबही आता माध्यम आहे, लोक सर्च करतात आणि मंत्र म्हणायचा प्रयत्न करतात. मंत्र मंत्र ऐकायला काय हरकत आहे, ऐकू शकता, पण मंत्र म्हणायचा नाही. स्तोत्र म्हणलं तर त्याचं समजा चुकी बिकी झाली तरी काही फरक पडत नाही. अशा प्रकारे ह्या देवीची माहिती तुम्हाला द्यायची होती. आणि आज पौर्णिमा आहे आणि मी बगलामुखीला देवीच्या समोर आहे. आपले बरेचसे लोक आलेले आहेत, त्यांचं हवनविधी चालू आहे. रामकृष्ण हरिमाऊली.